नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपण पाहणार आहोत आजच्या चालू घडामोडी. तर मित्रांनो बघा, हे दहा क्वेश्चन असतील, हे सर्व महत्त्वाचे क्वेश्चन असणार आहेत आणि कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला हे विचारले विचारले जाऊ शकतात. ओके, तर काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. यातील पहिला क्वेश्चन आहे, चला पहिला क्वेश्चन आहे, जागतिक आरोग्य संघटनेने नुकतेच कोणत्या देशाला मलेरियामुक्त म्हणून घोषित केले आहे? Okay, A Ghana, B Suriname, C Namibia, D Argentina. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सुरिनाम. ओके, प्रश्न दुसरा, भारतातील पहिले स्वदेशी विकसित फोटोनिक रडार कोणी विकसित केले आहे? I I T Delhi, D R D O, H A L आणि अडानी डिफेन्स. उत्तर आहे मित्रांनो D R D O, option number B. Okay, मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? Bihar, B Rajasthan, C Arunachal Pradesh, D Jharkhand. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए बिहार. प्रश्न चौथा बघा मित्रांनो, माउंट एल्ब्रस हे युरोपमधील सर्वात उंच शिखर चढणारा सर्वात जगातील सर्वात लहान व्यक्ती कोण बनला आहे? A Kavya Karthikeyan, B Wagha Kushagra, C तेन तेनबीर सिंह, डी वाघा कुशाग्र. उत्तर आहे मित्रांनो C Tenbir Singh. Okay, next question, नुकताच उत्तर प्रदेश इंटरनॅशनल ट्रेड शो दोन हजार पंचवीस कोणत्या कोणत्या म्हण कोठे आयोजित केला जाईल? ओके, तर पर्याय आहेत A Bangalore, B Lucknow, C Bareilly, D Noida Noida. Okay, D Greater Noida. तर उत्तर आहे मित्रांनो डी ग्रेटर नोएडा. ओके, सहावा प्रश्न आहे, भारतीय नौसेनेची पहिली पहिली महिला फायटर पायलट कोण बनली आहे? Okay, A Aastha Punia, B Punita Arora, C Avani Chaturvedi, D Bhavana Kant. उत्तर आहे मित्रांनो डी भावना कांत. अफगाणिस्तान देशाच्या तालिबान सरकारला मान्यता देणारा जगातील पहिला देश कोण बनला आहे? ए भारत, बी चीन, सी रशिया, डी इराण. योग्य उत्तर आहे मित्रांनो सी रशिया. प्रश्न आठवा, कोणत्या भारतीय भारतीय कंपनीने फिक्स्ड वायरलेस ॲक्सेस सेवांमध्ये जगात पहिले स्थान मिळवले आहे? A Vodafone Idea, B Airtel, C B S N L, D Reliance. उत्तर आहे मित्रांनो D Reliance, Reliance Jio. Okay. प्रश्न नववा, the lucky ones या पुस्तकासाठी शक्ती भट पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला आहे? झारा चौधरी, द्रौपदी मुर्मू, अरुंधती राय आणि अनिता देसाई. उत्तर आहे मित्रांनो ए झारा चौधरी. नेक्स्ट क्वेश्चन आणि लास्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय प्लास्टिक बॅग मुक्त दिवस कधी साजरा केला जातो? तीन जुलै, पंचवीस जून, सात फेब्रुवारी, अकरा ऑगस्ट. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो तीन जुलै. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय प्लास्टिक बॅग मुक्त दिवस नुकताच साजरा गेला होता केला गेला होता तीन जुलैला. ओके. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.